सांगेल की आपण मुंबई फायर ब्रिगेडमध्ये प्रत्येक ठिकाणी महानगरपालिकेचे आपले मुंबई फायर ब्रिगेडचे अधिकारी आणि वॉर्डमधले अधिकारी यांच्यामार्फत जॉईंट इन्स्पेक्शन आपण चालू केलेलं आहे. काही ठिकाणी ऑलरेडी चालू झालेलं आहे आणि याची व्यापक मोहीम आहे ती बावीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत, सॉरी वीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्या मुंबई फायर फायर ब्रिगेडच्या महानगरपालिकेच्या रिजनमध्ये चालणार आहे. या ठिकाणी ज्या आस्थापनांमध्ये महानगर आपल्या फायर ब्रिगेडचे कुठल्याही प्रकारचे एन ओ सी नसतील किंवा त्या ठिकाणी फायर सेफ्टी सेफ्टीचे रूल्स किंवा जे काय आपण फायर सेफ्टी दिलेली आहे ती पूर्णपणे फॉलो केलेली नसेल तर त्याच्यावरती आपण तात्काळ त्या ठिकाणीच नोटीस वगैरे देऊन आणि त्याची लाईट पाणी बंद करण्याची का कारवाई तात्काळ करण्यात येईल. कारण हा शेवटी मुंबईकरांच्या जीवाचा प्रश्न आहे. मोठी मोठी आस्थापने, हॉटेल्स, पब्स, बार्स या ठिकाणी सगळ्या त्या सगळ्या ठिकाणी अशा प्रकारची इन्स्पेक्शन या ठिकाणी होणार आहे.
जी नवीन जी वाहनं आहेत त्या वाहनांच्या मार्फत काय जनजागृती केली जाणार आहे, काय सांगाल? कारण.
ही हे जे हे जे आमच्याकडचं आहे हे एज्युकेशन वाहन आहे. हे सर्वसाधारणपणे मुंबई फायर म्हणजे मुंबईच्या बिल्डिंगमध्ये किंवा झोपडपट्ट्यांमध्ये आम्ही जातो त्या ठिकाणी एक प्रकारचं पब्लिक अवेअरनेस, जनजागृती, लोकांमध्ये जनजागृती यावी की फायर ब्रिगेडची आग म्हणजे आग लागल्यावरती कशी विझवावी, त्याची साधनं इनिशियल लेवलला काय साधनं असणार आहे, एक्सटिंग्विशर तुमच्याकडे ठेवले तर त्याचा काय वापर करावा, कशा पद्धतीने एक्सटिंग्विशर वापरावं, बिल्डिंगमध्ये जे सिस्टीम लावलेली आहे त्याचा वापर कसा करावा, ह्याच्यासाठी म्हणून ही एज्युकेशन व्हॅन आहे जी सर्वांगाने त्या बिल्डिंगमध्ये असलेल्या फायर सेफ्टी सिस्टीमची जी आहे माहिती त्या ठिकाणी लोकांना देईल आणि त्या लोकांना कमीत कमी आग लागल्यावरती ते वापरू शकतील ह्याच्यासाठी म्हणून ती एज्युकेशन व्हॅन ठेवलेली आहे. या एज्यु एज्युकेशनचा व्हॅनचा शाळेमध्ये, त्या ठिकाणी सोसायट्याजमध्ये किंवा झोपडपट्टीमध्ये या सगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कमर्शियल ऑफिसेसमध्ये सगळ्या ठिकाणी याचा वापर होणार आहे आणि त्या ठिकाणी आमचं डेडिकेटेड ऑफिसर त्या ठिकाणी क्रू आहे जे या ठिकाणी वर्षभर ही मोहीम चालू राहील.
सर सर गोव्याच्या घटनेनंतर मुंबईमध्ये जी महत्वाची पावलं उचलत असताना आपण काही ठिकाणी कारवाया सुद्धा केलेल्या आहेत. अ, यामध्ये साधारणपणे काय आकडेवारी समोर आलेली आहे?
मागच्या वर्षी साधारणतः नऊ ते दहा लोकांचं एक्झॅक्ट आकडे आकडेवारी नंतर सांगेन मी, पण नऊ ते दहा लोकांवरती आम्ही कारवाई केली होती. पण त्या कारवाईनंतर त्या ठिकाणी पूर्ण त्यांची सिस्टीम वगैरे त्यांनी व्यवस्थित करून घेतली आणि या कारवाईचा सगळ्यात मोठा इफेक्ट आहे की आपण जेव्हा जन ऑलरेडी आपण डिक्लेअर केलेलं आहे त्या डिक्लेरेशनच्या ह्याच्याप्रमाणे सुद्धा मला नाही वाटत यावर्षी कुठे आम्हाला प्रॉब्लेम सापडेल. आपण त्या त्या दृष्टिकोनातून फायर सेफ्टीच्या दृष्टिकोनातून आपण फायर ब्रिगेड तर सज्ज आहेच, पण लोकही आता म्हणजे सज्ज होत आहेत असं मला जाणवतं.
अग्निशमन दल एवढे यंत्रणा उभी करत असताना, प्रयत्न करत असताना अनेक ठिकाणी जे ते सर्रास नियम जे ते धाब्यावर बसवले जातात आहे. त्या अनुषंगाने तुमच्याकडून काही कारवाई किंवा महानगरपालिकेकडून कठोर पावलं उचलण्याचा प्रयत्न असणार आहे का भविष्यात? कारण की अनेक ठिकाणी इमारतीत इमारती सर्रास बांधल्या जातात, ओसी काही ना काही करून घेतल्या जातात, पण तिथे फायर सेफ्टीचे मुद्दे जे ते धाब्यावर बसवलेले असतात.
ज्या ठिकाणी फायर सेफ्टीचे मुद्दे आहेत, ज्या ठिकाणी धाब्यावर बसवण्यात येतात त्या ठिकाणी आमच्याकडे आमच्यामार्फत पूर्ण Maharashtra Fire Service and Life Safety Act ॲक्टप्रमाणे आपण पूर्ण कारवाई करतो आणि त्या ठिकाणी लाईट पाणी कापतो. त्या ठिकाणी कोर्टामध्ये आपण त्यांना पुटअप करतो आणि ज्यावेळेस लाईट पाण्याचा जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेस त्या ठिकाणी असणारे लोक ही ज्यांची जबाबदारी आहे स्वतःची की ती सिस्टीम मेंटेन करणे आणि त्या मेंटेन करण्याच्या ज्या जबाबदारीतून ते पूर्ण त्या ठिकाणी केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी आपण पूर्ण पुन्हा लाईट आणि पाणी चालू करायच्या परवानगी देतो.
आता आज आज ह्या जनजागृती व्हॅनचं लोकार्पण करण्यात आलं, परंतु येत्या काळामध्ये महानगरपालिकेच्या म्हणजे अग्निशमन दलामध्ये काही नवीन व्हॅन येणार आहेत का, जेणेकरून चोवीस मजल्यांच्या वरती जर आग लागली चुकून तर अशा व्हॅनच्या कमतरता भासते, त्यावेळेस
नवीन वर
आपल्याकडे आपल्याकडे मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याकडे सहा हायराईज फायर फायटिंग व्हेकल आणायचा आमचा प्रयत्न चालू आहे.
मोठी कसरत.
त्या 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 कदा त्याला आम्हाला लवकरच यश मिळेल. या फाय फायर फायटिंग व्हेकल्स आहे ते साधारणतः अडीचशे मीटरपर्यंत तळापासून ज्या बिल्डिंगच्या सिस्टीमला जर का आपण ते पाण्याचे पंप लावले तर अडीचशे मीटरपर्यंत आपल्याला ते पाणी मिळू शकतं. आणि याच्या ऑलरेडी आपल्याकडे मुंबई फायर ब्रिगेडमध्ये एक जी व्हॅन आहे त्याचा आम्ही ऑलरेडी यशस्वीरित्या त्याचा टेस्ट केलेला आहे आणि त्या आम्हाला त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह वाटलं तेव्हाच आम्ही या व्हॅनचा पुढचा प्रस्ताव टाकलेला आहे. आता याच्यानंतर पण अडीचशे मीटरच्या वरती पण तीनशे मीटरच्या वरती पण काही ठिकाणी बिल्डिंग येणार आहेत भविष्यामध्ये. तर आमचा प्रयत्न असा चालू आहे, जागतिक दर्जावरती जी कंप्रेस्ड एअर फोम सिस्टीम आहे जी बिल्डिंगच्या सिस्टीममध्ये आम्ही लावू शकतो अशी सिस्टीम आहे ती पाचशे मीटरपर्यंत ते जाऊ शकेल अशा पद्धतीने आणायचा आमचा प्रयत्न चालू आहे. पण जागतिक दर्जावरती त्याचा कुठल्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आम्हाला मिळेल याचा आमचा शोध चालू आहे. तदनंतर मग ही सिस्टीम कदाचित त्याला वेळ लागेल पण आणायचा आमचा प्रयत्न चालू आहे. लवकरात लवकर आम्ही आणू.
साधारण या गाड्या मुंबईमध्ये येत्या काळात त्यांची गरज वाढणार आहे का? आता ज्या आपल्या रोबो असतील किंवा जी वाहनं आहेत त्यांनी साधारणपणे किती माळ्यापर्यंत आपण अ, बचाव कार्यामध्ये पोहोचू शकतो?
मुंबई फायर ब्रिगेडचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांना माळे किंवा कुठल्या हाईटपर्यंत पोहोचू शकत नाही असं होत नाही, कुठल्याही ठिकाणी त्यांना पोहोचलंच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, सद्य परिस्थिती आम्ही दोनशे मीटरपर्यंत जे फिक्स फायर फायटिंग सिस्टीमच्या द्वारे आमचं पाणी दोनशे ते अडीचशे मीटरपर्यंत द्यायची आमची तयारी आहे.
आता हिंदी करू.
ठीक ठीक.
मराठीमध्ये.